श्री स्वामी समर्थ. यंदा राखी पौर्णिमा कधी आहे? भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे? ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. 2024मध्ये राखी पौर्णिमा नेमकी कधी आहे? या दिवशी कोणते योग होत आहेत? राखी बांधण्याचा मुहूर्त कधी आहे? या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हिंदू धर्मात राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा महत्त्वाचा सण मानला जातो. भावा बहिणींच्या पवित्र नात्याचा हा सण देशभरात उत्साहात साजरा केला जातो. यंदाची राखी पौर्णिमा विशेष असणार आहे, कारण या दिवशी काही महत्त्वाचे शुभ योग होत आहेत. राखी पौर्णिमा नेमकी कधी आहे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला जाणून घेऊया. हिंदू धर्मात राखी पौर्णिमा हा मोठ्या सणापैकी एक आहे. श्रावण पौर्णिमेला राखी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमा यंदा 19 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार 19 ऑगस्ट 2024 रोजी राखी पौर्णिमा साजरी केली जाईल. यंदाची राखी पौर्णिमा विशेष आहे, कारण या दिवशी अनेक शुभ योग आहेत. या दिवशी विधिवत राखी बांधल्यास भावा बहिणीच्या जीवनात सुख समृद्धी येईल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, बुधादित्य राजयोग, शुक्रादित्य राजयोग यासारखे शुभ योग होत आहेत. सूर्य बुधाचा सिंह राशीत बुधादित्य योग होईल. तसंच या राशीत सूर्य शुक्राचा शुक्रादित्य योग होईल. याशिवाय 19 ऑगस्टला पहाटे 6 वाजून 8 मिनिटापासून ते 8 वाजून 10 मिनिटापर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असेल. यंदा राखी पौर्णिमेला राखी बांधण्यासाठी दुपारी 1 वाजून 46 मिनिटापासून सुमारे 2 तास 37 मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त असेल. रक्षाबंधनासाठी प्रदोष काल मुहूर्त सायंकाळी 6 वाजून 56 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 7 मिनिटं अर्थात 2 तास 11 मिनिटांचा असेल.
यंदा राखी पौर्णिमेवर भद्राचं सावट असेल. या दिवशी सकाळपासून भद्रा सुरू होत असून ते दुपारी संपेल. राखी पौर्णिमेला भद्रा शेवट 19 ऑगस्टला सकाळी 9 वाजून 51 मिनिटापासून सकाळी 10 वाजून 53 मिनिट वाजेपर्यंत असेल. तसेच भद्रा मुख सकाळी 10 वाजून 53 मिनिटापासून दुपारी 12 वाजून 37 मिनिटापर्यंत असेल. भद्रा समाप्ती या दिवशी दुपारी 1:30 वाजता होईल. त्यानंतर राखी बांधणं शुभ ठरेल. भद्रा कालावधीत राखी बांधू नये असं कारण अशुभ मानलं जातं. भद्रा कालावधीत राखी बांधल्यास भावा बहिणीच्या जीवनात संकट निर्माण होऊ शकतात. आता आपण रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कोणता ते पाहूया. असे असले तरी जर शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. भद्राकाळ संपल्यावर राखी बांधली जाऊ शकते. म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 32 मिनिटापासून राखी बांधली जाऊ शकते. तसेच प्रदोषकाळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटे ते रात्री 9 वाजून 10 मिनिटापर्यंत रक्षाबंधन केले जाऊ शकते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.